जागतिक नदी दिनाचं औचित्य साधून वनशक्ती आणि सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी यांच्या माध्यमातून उल्हास नदी तीरावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी सर्वांनी मिळून चौपाटी परिसराची स्वच्छता केली. नदी तीरावरील निर्माल्य तसंच प्लास्टिकचा कचरा गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. विशेष म्हणजे भर पावसात निसर्गप्रेमींनी ही स्वच्छता मोहीम राबवली. निसर्ग संवर्धनासाठी वनशक्ती या संस्थेच्या माध्यमातून बदलापुरात सातत्यानं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. याआधी चामटोली इथं ओढ्याची स्वच्छता करण्यात आल्यानंतर आता उल्हास नदी स्वच्छतेचा संकल्प हाती घेण्यात आलाय. वनशक्तीच्या या मोहिमेत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते धनाजी इरमाळी यांनी देखील सहभागी होत सर्वांनी स्वच्छतेसाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलंय. उल्हास नदीत मोठ्या प्रमाणात निर्माल्य, प्लास्टिक तसंच इतर कचरा टाकला जातो. त्यामुळे नदीच्या प्रदूषणात वाढ होते. उन्हाळ्यात या प्रदूषणामुळे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी येते. पाण्याचं प्रदूषण होण्यासोबत जलचरांचं अस्तित्व धोक्यात येतं. त्यामुळे नागरिकांनी उल्हास नदीचं प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलं.
नद्या म्हटल्यानंतर जीवनदायिनी आणि त्यांचा जे आरोग्य बिघडले ते आरोग्य सुधारण्याची आज काळाची गरज आहे. कारण नद्या हे पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत आणि ते स्रोत प्रचंड प्रदूषित झालेले आहेत. बदलापूरसारखं जे शहर आहे, ज्याला एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, स्वच्छ शहर, पर्यावरण संवेदनशील शहर असा हा लौकिक आहे. पण अलीकडच्या काळामध्ये बदलापूरच्या या वैशिष्ट्यांना कुठेतरी डाग लागण्याचा प्रयत्न होतो आहे, कारण प्रदूषणाचं प्रमाण प्रचंड वाढतं आहे. पण ते पाण्याचं प्रदूषण असू द्या की हवेचं प्रदूषण असू द्या, लोकसंख्या प्रचंड वाढते आणि त्या अनुषंगाने वेस्ट देखील प्रचंड वाढते. आणि आम्ही वनशक्तीच्या माध्यमातून हा नदी स्वच्छ उपक्रम इथे राबवलेला आहे.
देशातल्या 400 नद्यांपैकी एक उल्हास नदी एक महत्त्वाची नदी आहे, जी या संपूर्ण शहराला आणि आजूबाजूच्या गावांना पाणी पुरवठा करत असते पिण्याच्या पाण्यासाठी. परंतु दिवसेंदिवस ही नदी अतिशय प्रदूषण होत चाललेली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे की लोक या ठिकाणी निर्माल्य आणून टाकतात. त्याच्यानंतर आपला दसक्रिया विधी तेरावा असतो, त्यावेळेस लोक निर्माल्य नदीत टाकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की badlapur शहरामध्ये 40 MLD पाणी पिण्याचं येत असतं आणि त्यातलं स्ट्रॉम ड्रेन वॉटर किंवा ड्रेनेजला फक्त 20 MLDचा आपल्याकडे STP plant आहे. मग 20 MLD पाणी हे डायरेक्ट तुमचं नदीत जातं आहे सध्या. म्हणजे जो मैला आहे, जो टॉयलेटच्या माध्यमातून जे पाणी इथं विसर्जित होतं ते नदीत जातं आहे. ही अतिशय गंभीर समस्या आहे आणि हे पाणी पुढे आपण जांभूळला जाऊन ते पाणी पिण्यासाठी आपण संपूर्ण ठाणे जिल्ह्याला वापरतो. तर यावरती हे कुठेतरी आपल्याला हे बंद करावं लागेल, कारण अशा वनशक्तीसारख्या ज्या संस्था आहेत, ज्या मुंबईवरनं येऊन या ठिकाणी उल्हास नदीचं प्रदूषण रोखण्याचं काम करत आहेत, मला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि त्यांचा आभारसुद्धा बदलापूरकरांच्या वतीने मी मानतो.